शेतकऱ्याला आनंदाची बातमी
समोर येत आहे. तरी शेतकरी बांधवांनो, येत्या पंधरा तारखेला सर्व सरसकट पीक विमा मंजूर तरी शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री लाडके देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे.
होणार आहे.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि अति परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यासाठी राज्य शासनाने मदतीचे मोठे पॅकेज जाहीर केलेलं आहे. या घोषणेनुसार प्रत्यक्ष नुकसान भरपाईसोबतच हेक्टरी दहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टरवरून
वाढवून तीन हेक्टरपर्यंत
करण्यात आली आहे. या मदतीसाठीची के वाय सी आणि अट रद्द करून आता थेट ॲग्रीस्टॉकच्या डेटाच्या आधार मदत दिली जाणार आहे. या सर्व महत्त्वाचे म्हणजे पीक विमा भरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये विशेष दोन हजार एकोणसाठ महसूल मंडळामध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दाखवण्यात आले आहे. यामुळे या महसूल मंडळामधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे. तसेच त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील मंजूर होणार आहे. ही
घोषणा दिलासादायक आहे.
असली तरी पीक विमा विम्याची रक्कम हेल्ड
बेस उत्पादन आधारित सूत्राचे मंजूर होत आहे, ज्यात मागील वर्षाचे सरासरी
उत्पादन पाहिली जाते. अनेक वर्षापासून उत्पादक ढास ढासळल्यामुळे या सूत्राचे आधारे पीक विम्याची रक्कम कधीही पंचवीस हजार रुपयाच्या वर जाऊ
शकत नाही. त्यामुळे घोषित केलेल्या सतरा हजार रुपयाची रक्कम ही
अंतिम असू शकते. आणि तर शेतकरी बांधवांनो, आता नुकसान झाली त्या आधारे गेलेल्या पिकाचं तुमचं पीक किती ह्याचं झालंय त्या आधारे तुम्हाला रक्कम देऊ शकतात. पंचवीस हजारच्या वर तुम्हाला सरकार पी मन रक्कम देऊ शकत नाही. म्हणजे आता दोन तीन वर्षापर्यंत शेतकऱ्याचं पीक जरा कमी होत असल्यामुळे शे सरकार काय करतंय, दोन तीन वर्षात पिकाची चाचणी करतंय, त्या आधारे शेतकऱ्याला मदत जाहीर करते. तरी शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मग तुमच्यापर्यंत आमच्या अशीच माहिती माहिती येऊ शकतात. धन्यवाद.